हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी नवरात्री स्पेशल उपवासाचे भाजणीचे वडे बनवणार आहे. हे वडे वरतून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत होतात आणि चवसुद्धा खूप छान असते. मी जी उपवासाची भाजणी बनवली आहे त्याच पिठाचे वडे बनवणार आहे, खूप छान होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. वडे बनवण्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हे मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घ्यायचे. किस करून झाला आहे, स्वच्छ धुवून निथळून पिळून घ्यायचा आणि मोकळा करून घ्यायचा आहे. यामध्ये घालण्यासाठी 4 ते 5 हिरवी मिरची, आलं आणि जिरं घेतलेलं आहे. ते मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घ्यायचं आणि किसामध्ये घालून घ्यायचं. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि हिरवी मिरची नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट घातलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करायचं. एक वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे, हे थोडं थोडं करून घालायचं आहे. दोन मोठ्या बटाट्यांच्या किसासाठी एक वाटी भाजणीचं पीठ पुरेसं आहे किंवा छोटी छोटी भजी बनवायची असतील तर अर्धी ते पाऊण वाटी पीठ पुरेसं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं. जर चक्कीतून बारीक दळलेलं पीठ असेल तर कमी पाणी लागेल आणि थोडंसं जाडसर पीठ असेल मिक्सरमध्ये दळलेलं तर पाणी थोडं जास्त लागेल. भाजणीचं पीठ पाणी थोडं शोषून घेतं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. लगेच वडे बनवायचे नाहीत. 10 ते 15 मिनिटांनी हे पीठ तुम्हाला जर घट्ट वाटलं तर त्यामध्ये एखादा चमचा पाणी घालून परत व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. वडे बनवण्याइतपत पीठ आपल्याला घट्टसर हवं आहे. 2 चमचे भाजलेल्या दाण्याची पावडर घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. एका बाजूला तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. पीठ चांगलं तयार झालेलं आहे वड्यांसाठी. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छोट्या छोट्या आकाराचे गोळे घेऊन आपल्याला थापून घ्यायचे आहेत वडे. थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत. उपवासाला तुमच्याकडे तीळ चालत नसेल तर नाही लावले तरी चालेल. मी तेल व्यवस्थित तापलं की नाही ते पाहण्यासाठी एक वडा तळून घेतलेला आहे. आता यामध्ये बनवलेले वडे तेलात व्यवस्थित सोडून घ्यायचे आणि जितके व्यवस्थित बसतील तितकेच वडे घालायचे आहेत, त्यापेक्षा जास्त घालायचे नाही. एका वेळी 4 ते 5च वडे तळून घ्यायचे आणि एकदम मीडियम गॅस करायचा. मीडियम गॅसवरच वडे कुरकुरीत आणि गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आहे.
गॅस खूप मंदही ठेवायचा नाही. हे वडे गरमागरम असताना शक्यतो दह्यासोबत खायला द्यायचे, खूप खमंग आणि चविष्ट लागतात. किंवा चिंच गुळाच्या चटणीसोबतसुद्धा हे वडे खूप छान लागतात. तुम्ही नक्की बनवा. वडे एकदम छान असे कुरकुरीत तळले गेलेले आहेत आणि गुलाबी रंगसुद्धा आलेला आहे. वडे तळताना अजिबात घाई करायची नाही, आतपर्यंत व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. आता आपण याचप्रमाणे बाकीचे सुद्धा वडे तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले जे वडे आहेत ते अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत वरतून आणि आतमध्ये सुद्धा सॉफ्ट असे खुसखुशीत झालेले आहेत. फक्त तळताना घाई करायची नाही. तुम्हाला माझ्या उपवासाच्या भाजणीचे वडे कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आपण जी भाजणी बनवली होती त्याच भाजणीचे या पिठाचे वडे बनवलेले आहेत. तुमच्याकडे पीठ नसेल तर एका वाटी भगरीच्या पिठामध्ये अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ मिक्स करून तुम्ही अशा पद्धतीचे वडे बनवू शकता, खूप छान होतात. आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.